नवी मुंबईच्या सीबीडी सेक्टर आठ बी येथील महानगरपालिका शाळा क्रमांक चार क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके विद्यालय या शाळेचा विस्तार करून इयत्ता दहावीपर्यंतचे शिक्षण उपलब्ध करून देण्याचा आणि या ठिकाणी नव्याने CBSE माध्यम सुरू करण्याचे आश्वासन सीबीडी प्रभाग क्रमांक अठ्ठावीस ब मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार दीपाली सुदीप घोलप यांनी स्थानिक नागरिकांना दिले आहे.
जय महाराष्ट्र. अ, सेक्टरच्या आठ मधील आपली अ, च- शाळा क्रमांक चार वासुदेव बळवंत फडके जी शाळा आहे पालिकेची, अ, त्या शाळेमध्ये आठवीपर्यंत शिक्षण आहे अजूनही. त्यामुळे हा खूप ग- गंभीर विषय आहे, कारण मुलांना आठवी नंतर कुठे जावं हाच प्रश्न पडतो आणि आठवी नंतर काय हा प्रश्नही मोठा आहे. त्याच्यामुळे आम्ही मी नगरसेविका बनून आल्यानंतर मी ती शाळा CBSE करणार आहे आणि दहावीपर्यंत करणार आहे, जेणेकरून मुलांना अ, चांगलं शिक्षण आणि आधुनिक शिक्षण मिळेल. आणि माझी स्वतःची मुलगी देखील त्या शाळेमध्ये शिकत आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.